आपण अशा पद्धतीने केल्यानं वर्ग नसतो मिळत. वर्ग द्यायला मला पण नियम आहे तर तुम्हाला पण नियम आहे.
मॅडम तुम्हाला आहो पण म्हणता आलं असतं,
बरं आहो म्हणाला साहेब,
साहेब म्हणायची आवश्यकता नाही मॅडम. तुम्ही दोन गोष्टी व्यवस्थित सांगितल्या असत्या ना.
ठीक आहे साहेब, मी व्यवस्थित सांगते. एक तास झालं तुम्हाला, मी तुम्हाला कुठल्या मी तुम्हाला सगळ्या पद्धतीने सांगते.
हा, तुम्हाला आरोतुरे बोलण्याचा अधिकार आहे का?
तुम्हाला असं वाटतंय ते काय रेकॉर्डिंग करताय का?
मॅडम आम्हाला वीस वीस
हा, व्हिडिओ
हो हो मॅडम, हो.
वीस मिनिट झालं आम्हाला येऊन, तुम्ही एक तास म्हणताय. वीस मिनिट झालं, तुम्हाला टायमिंग दाखवायची का मध्ये आलेली? काय बोलताय तुम्ही?
मॅडम तुम्ही आरोतुरे केलो ना, तर म्हणून रेकॉर्ड चालू केलो मी.
हा हा
अहो तुमचे लिखित उत्तर कळवा ना मॅडम, आम्ही
हा
अरे मी सांगते तुम्हाला की आता तुमच्या समोरच बोललो ना आपण.
पत्रव्यवहार करतोय. नाही नाही मॅडम, आता तुम्ही फोन केलाय समोर. मॅडम, ह्याच्या अगोदर का झाला नाही विषय आमचा?
सर ते मोबाईल बंद करा.
कारण.
ह्याच्या ह्याच्या अगोदर का विषय झाला नाही असा?
एक मिनिट एक मिनिट, काय लाईव्ह करू शकत नाही का आम्ही? व्हिडिओ करू शकत नाही?
परवानगी नसते, करता येत नसतं तसं. ते शासकीय कार्यालय आहे, शासकीय कार्यालयाच्या परवानगीशिवाय आपल्याला रेकॉर्डिंग नाही करता येत.
हो, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, पोलीस आयुक्ताचा पण निर्णय आहे, आम्ही व्हिडिओ मॅडम करू शकतो.
कुठेही व्हिडिओ करू शकतो.
हा, म्हणजे इथे आल्यावरच तुम्ही मॅडम दखल घेणार का? ह्याच्या अगोदर दखल घेणार नाही तुम्ही? आठ
हा विषय आहे मॅडम.
तुम्ही आम्हाला
वर सहा वर्ग खोल्या आहेत, एक मिनिट, सहा वर्ग खोल्या पडायला झाल्या आणि तुम्ही म्हणताय ते बांधकाम विभागाला विचारा, ते आमचं काम नाही, ते पाडायचं बांधायचं त्यांचं काम आहे. मॅडम तुम्ही शिक्षणाधिकारी आहात, थोडं तर संवेदनशीलता दाखवा तुम्ही. या ठिकाणी हे जिल्हा शिक्षणाधिकारी प्राथमिक लातूर यांचं हे कार्यालय आहे आणि या कार्यालयामध्ये गेली पंधरा वीस मिनिटं झालंय शिक्षणाधिकारी मॅडमशी आम्ही चर्चा करतोय. विषय असा आहे, दोन महिन्यापूर्वी आठवीच्या वर्ग मान्यतेचा प्रस्ताव दिलेला आहे. सातवी पर्यंत जिल्हा परिषदेची शाळा आहे, आठवी पर्यंत आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, परंतु त्याचं कुठलंही उत्तर अजून आम्हाला या विभागामार्फत दिलं गेलेलं नाही. आता पंधरा जूनला शाळा सुरू होत आहे. आणि दुसरा मुद्दा, आठ वर्ग खोल्या धोकादायक परिस्थितीमध्ये आहेत एक पोरग्याच्या शाळेच्या. मॅडमला विचारलं त्याचं काय झालं, तर ते आमचं काम नाही, ते बांधकाम विभागाचं काम आहे असं मॅडमचं म्हणणं आलं. त्या बांधकाम विभागाला जाऊन विचारा म्हणे. म्हणजे आठ वर्ग खोल्यामध्ये धोकादायक परिस्थितीमध्ये वर्ग खोल्या भरत आहेत, परंतु त्याचं कुठलंही लक्ष नाही. आणि मॅडम डायरेक्ट आरोतुरेवर आल्या, अरे मी तुला सांगते ना, म्हणजे हे क्लास वन अधिकाऱ्याची भाषा आहे का? आणि लगेच आम्ही जेव्हा फेसबुकला व्हिडिओ सुरू केला, मॅडम लगेच उठून गेला तुमच्या देखत सगळ्या.
आमच्या शाळेची पटसंख्या भरपूर आहे.
म्हणजे आमची मागणी आहे जिल्हा परिषद शाळा टिकावी, वाढावी, आठवी नववी दहावी तिथं मान्यता भेटावी. गावात संस्था आहे, मॅडमचं म्हणणं आहे तीन किलोमीटरच्या आत शाळा असल्यास परवानगी देत नाही.
जिल्हा परिषद
ते म्हणा ठीक आहे, मान्य आहे, तसा तुमचा काय शासन निर्णय असेल तर तो आम्हाला द्या.
आपलं त्या हे शिक्षण अधिकारी मॅडम माहिती तुषार.
मॅडम तोही द्यायला तयार नाहीत.
बोलले.
म्हणलं मॅडम कधी येऊ मी, मला ते सांगा. नाही म्हणल्या ते बी मी सांगू शकत नाही. म्हणजे इथं येऊन जर आमचे काम होत नसतील तर आमचे काम, शेतकऱ्यांचे काम, गावातल्या लोकांचे काम होणार आहेत कुठे नेमकं? मॅडमना ते तरी सांगावं नेमकं जावं कुठं. अडीचशे पटसंख्या आहे आमच्या गावच्या शाळेची, मोठं ग्राउंड आहे, सगळा स्टाफ आहे. आम्हाला आठवीची वर्गाची मान्यता पाहिजे. आमच्या गावात एक शिक्षण संस्था आहे, त्याची तक्रार पण आम्ही शिक्षण अधिकाऱ्याकडे केली. सहा मेमोरेंडम दिलेत, सहा मेमो दिलेत आम्ही, सहा स्मरणपत्र दिलेत शिक्षण अधिकारी लातूरचे माध्यमिक मापारी यांना. त्या संस्थेच्या आर्थिक गैरव्यवहाराची, भौतिक गुणवत्तेची आणि शालेय गुणवत्तेची चौकशी करा म्हणून. अजून एक तपासणी झाली नाही, अजून एक अहवाल आला नाही. डॉक्युमेंटरी पुरावे सगळे की शिक्षण संस्था गावातल्या काम करत नाहीत, त्याच्यावर प्रशासनाचं नियंत्रण राहिलं नाही. म्हणून आमची मागणी आहे की जिल्हा परिषदेला आठवीचा वर्ग भेटावा, पण अधिकाऱ्याला त्याचं कुठलंही सोय सुचत नाही. अधिकारी अरेतुरेवर येत आहेत. क्लास वन अधिकाऱ्यांची भाषा आहे का? डायरेक्ट अरेतुरे. इतक्या वेळ मी मोबाईल चालू केला नाही, सभ्य भाषेमध्ये मॅडमला बोलत होतो आणि बोलत असताना मॅडम अरेतुरेवर आल्या, म्हणून हे फेसबुक लाईव्ह चालू करावं लागलं. पण कदाचित मॅडमची हिंमत झाली नाही या फेसबुक लाईव्हला सामोरे जाण्याची, म्हणून मॅडम इथून उठून निघून गेल्या. दाखवा ते त्याचा बोर्ड दाखवा. म्हणजे नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस त्याचे परिणाम आम्हाला दिस-, दिसत आहेत. शासकीय अधिकाऱ्याची उदासीनता, असंवेदनशीलता हाचा परिणाम हे खतम होऊन जाईल सर्व स्ट्रक्चर गव्हर्नमेंट. गरिबाची, शेतकऱ्याची, मजुराची लेकरं शिकू शकणार नाहीत जर हे सगळं असं चालू राहिलं तर. ह्याला जबाबदार कोण आहे?
प्रशासन.
तुम्ही जर साधं एखादा प्रश्न घेऊन तुमच्या कार्यालयात माणूस येतो, त्याला तुम्ही व्यवस्थित सांगू शकत नाही, बोलू शकत नाही. तुमच्याकडे काय जी आर असतील ते आम्हाला द्या. आवाज मोठा करणे, भारतीय घटनेनुसार प्रशासकीय अधिकारी जनतेचे सेवक आहेत, गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, तरी पण आम्ही मॅडम, साहेब, सर अशा पद्धतीने आम्ही बोलतो. आणि हे जे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, जनतेचे सेवक बनवले जाणारे आहेत, ते जनतेला अरेतुरे करतात, मोठ्यानं बोलतात. वा, ही यांची पद्धत.
मग नाविलाजानं आम्हाला ही भूमिका घ्यावी लागते. एक एप्रिल दोन हजार पंचवीस ला आठवीचा वर्ग जिल्हा परिषद शाळा केंद्रीय शाळा एकुर्गा इथं आठवीचा वर्ग ची मान्यता आम्ही विनंती करतोय. सगळे डॉक्युमेंट जोडलेत. लातूर तालुक्यातील सर्वात जास्त पटसंख्या असलेली केंद्रीय शाळा एकुर्ग्याची, लातूर तालुक्यात सर्वात जास्त पटसंख्या असलेली शाळा आहे.
दोन महिने झाले.
दोन महिने झाला आम्ही मागणी करतोय, त्याचं सिंगल उत्तर अजून आम्हाला भेटलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ काय, हे प्रशासनच हल्लाच हे चालवायचं नाही काय की काय असं वाटायला लागले. डायरेक्ट म्हणले तीन किलोमीटर शाळा असेल तर मान्यता भेटणार नाही. मग संस्थेला कशी मान्यता भेटली? जिल्हा परिषद असताना आठवी पर्यंत पाचवीला संस्थेला मान्यता कशी भेटली? मग आज आमची आठवी नववीला मान्यता मागवत आहोत, मग आम्हाला तुम्ही ते नियम का बरं सांगत आहात? पण आम्हाला आमचे लेकरं तिथं घालायचे नाहीत गावातले, कारण तिथं सोयी सुविधा नाही, भौतिक गुणवत्ता नाही, शालेय गुणवत्ता नाही संस्थेला. त्याची लिखित तक्रार पण पालकांनी शिक्षणाधिकाऱ्याला, कलेक्टरला, सीओला केलेली आहे.
मापारी
त्याची पण तुम्ही चौकशी तयार करायला तयार नाही. म्हणजे धड आम्हाला आठवीचा वर्ग पण द्यायचा नाही. जो आठवीचा वर्ग चालतो त्याची पण तुम्हाला
तपासणी
चौकशी तपासणी.
नियंत्रण जर ठेवायचं नसेल तर आम्ही गावकऱ्यांनी करायचं काय, शेतकऱ्यांनी करायचं काय? म्हणून आमच्या हाला उत्तर द्यावी लागते. गावाहून लातूरला यायचं म्हणलं तर दोनशे रुपये खर्च होतो तेला, पाण्याला, नाश्त्याला, चहाला, आणि गावाचा एक दिवसाचा रोजगार बुडवून आम्हाला ते यावं लागतं.
तपासणीचा अहवाल द्या मला.
साधा म्हणलं तपासणीचा अहवाल द्या तुम्ही आम्हाला, काय म्हणणं आहे काय नाही ते द्या. मॅडमनं लगेच फोन लावला बीओला, म्हणजे पाच वाजेपर्यंत अहवाल तुम्हाला मी दे, मला पाहिजे म्हणलं. बीओला सांगितलं पाच वाजेपर्यंत मला अहवाल पाहिजे. मग आम्हाला म्हणलं मॅडम ठीक आहे आम्ही उद्या येतो. नाही म्हणले उद्या पण भेटत नाही म्हणले. हा हा
त्यांना सांगतात आज आणायला आणि आपण येतो म्हणलं तर आपल्याला मला नाही.
हा आम्हाला कुठलंच लेखी उत्तर द्यायला तयार नाहीत. वरून अजून आर्तुऱ्याची भाषा
होईल तेव्हा सांगितलं.
होईल तेव्हा सांगतो आम्ही. बरं आता पंधरा दिवसावर शाळा आली भरायची, टाइम आलाय आता. पंधरा दिवसावर शाळा या शैक्षणिक वर्ष भरणार आहे आणि तरी बी आमचं अजून टंगळमंगळ चालू आहे. इथं एकुर्गा गावचे पालक आहेत, लातूरचे राष्ट्रीय किसान मोर्चाचे तालुकाध्यक्ष दादासाहेब पवार आहेत, शिवाजी वाघमारे साहेब आहेत, पांडुरंग मामा घुटे आहेत, जिल्हाध्यक्ष किशोर खोलानी जस्ट आता झाले लातूरचे. आणि मॅडम इथून उठून गेले. आम्ही बोलायचो कोणाला? बोलता बोलता मॅडम गेल्या. आता काय मॅडमच्या खुर्चीला बोलावं, कोणाला बोलावं आता?
बस करा.
फिनिश करू, फिनिश करू.
हा
मॅडम आल्यावर डबल चालू करू.
काय माहित मॅडम आता कधी येतात का नाही.
गपचीप उठून गेल्या आता की गपचीप उठून गेल्या आता ती का आले नाही दोन.
हा बोलताना उठून गेले मॅडम, ते फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्ही बघितलं असेल.
हम्म.
म्हणजे अतिशय संवेदनहीनपणे वागणं हे अधिकाऱ्याचं झालेलं आहे.
त्यांनी आपल्याला तोंडी उत्तर देण्यापेक्षा लेखी द्यावं असं आमचं म्हणणं होतं.
पुन्हा नंतर घेऊ.
फक्त दोन मागण्या होत्या. आठ वर्ग खोल्या धोकादायक परिस्थितीमध्ये आहेत, सहा वर्ग खोल्या पडा कोणत्या क्षणी त्या पडू शकतात. पाडण्याची परवानगी पण दिलेली आहे झेडपी बांधकाम विभागाने, परंतु कुठलेही ऍक्शन होत नाही. मग नवीन वर्ष सुरू व्हायच्या अगोदर त्या वर्ग खोल्या पाडल्या पाहिजे, पर्यायी व्यवस्था केली पाहिजे का नाही? म्हणून आम्ही आज शिक्षणाधिकारी मॅडमची भेट घ्यायला आलो. मॅडम म्हणल्या ते पाडायचं माझं काम नाही म्हणल्या, ते बांधकाम विभागाचं काम आहे. त्या बांधकाम विभागाला तुम्ही जाऊन बोला म्हणले, ते माझ्याकडे नाही पाडायचं काम. म्हणजे काय शिक्षणाधिकारी मॅडमला, शिक्षणाधिकारी क्लास वन ऑफिसरला ती बोलण्याची भाषा शोभते का? ते जर असं सुरू राहिलं
आपली अरेरावीची भाषा केल्यानंतर सर्वसामान्य माणूस जर आला इथं तर ती त्यांचे काय हाल होते?
हा
त्यांना तर पण कसं करू द्यायचं नाही तर आणि बोलू पण द्यायचे नाही.
जर एका संघटनचे जिल्हा प्रतिनिधी, राज्य प्रतिनिधी ऑफिसमध्ये येऊन तुम्हाला बोलत असतील आणि त्यांना जर तुम्ही अरेराव्याची भाषा करत असाल तर जे सामान्य शेतकरी आहेत, सामान्य लोक आहेत, त्यांना जर तुम्ही काय बोलू देत नसाल, मध्ये घेऊ देत ना, तर तुम्ही काय माहिती आम्हाला.
आपण जिल्हाध्यक्षांना विचारलं की तुम्ही त्यांचं काय
बस का?
विचारलं ना तुम्हाला आपल्याला आता
बंद कर.
ठीक आहे, बंद करा, बाकीचं बघू.